आपण बघत आहात हा राहाता साकुरी या दोन गावांना जोडणारा अतिशय मोठा पूल आहे. या पुलाच्या दोन्ही बाजूला या दोन्ही गावातील परिसरातील नागरिक अतिशय मोठ्या प्रमाणावर कचरा टाकतात. हा जो बोर्ड आहे तो हे काल ज्यावेळेस अतिक्रमण हटवले त्यावेळेस काढण्यात आलेला हा बोर्ड आहे. ज्यावेळेस या रस्त्याचं रुंदीकरणाचं काम चालू होतं, अर्थात आपण हे जे बघतो की फूट ट्रॅक याचं काम किती वर्षापूर्वी झालं, हा बोर्ड होता काम चालू आहे. हा काम चालूचा बोर्डसुद्धा काढण्यासाठी प्रशासनाला इतकी वर्ष लागत असेल तर ह्या बाकीच्या गोष्टी कशा होतील हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. काल नगरपालिका प्रशासन या नगर मनमाड रस्त्याचं रुंदीकरणाचं काम सुरू होणार म्हणून या परिसरातील अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. प्रश्न या परिसरातील या शहरातील नागरिकांचा हाच आहे की अतिक्रमण काढले तुम्ही, काढणार तुम्ही, परंतु सर्वांना समान न्याय देणारे अतिक्रमण काढणार का तुम्ही? या परिसरातील जे व्यावसायिक, ज्यांचं पोटपाणी, ज्यांची रोजीरोटी त्यांच्या व्यवसायावर चालते, त्यांचे व्यवसाय सर्वप्रथम राहाता शहरामध्ये बंद करण्यात आले. त्यांचं कालपासून जीवन हे पुन्हा धोक्यात आलं. रोज कमावणार व रोज खाणार अशी ती माणसं, त्यांचा व्यवसाय बंद करण्यात आला. परंतु आपण बघू शकता नगरपासून ते सावळीविहीरपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा अनेक ठिकाणी जे अतिक्रमण आहे ती अतिक्रमणे अगोदर काढणे हे अतिशय गरजेचं होतं. प्रशासन म्हणतं की तात्पुरते अतिक्रमणे आम्ही प्रथम काढणार, परंतु ही अतिक्रमणे काढत असताना जो तात्पुरते अतिक्रमणे होते ती केव्हाही काढता आली असती, परंतु जी मोठी कायमस्वरूपी रस्त्याच्या विकासासाठी जी अतिक्रमणे होती ती काढणं अतिशय गरजेचे होती. हे ज्यांचे व्यवसाय काल संपुष्टात आणले त्या नागरिकांची सुद्धा हीच अपेक्षा होती की तुम्ही अगोदर जी मोठी अडचण आहे, मोठी अतिक्रमण आहे किंवा ज्या जागा अतिक्रमित करून रस्त्याचं काम होणं गरजेचं आहे ते काढणं गरजेचं आहे. परंतु प्रशासन दरवेळेस असंच करतं की कमजोरांना कमजोरांची शिकार करते. प्रश्न आहे की ह्या कमजोरांचा वाली कोण? राहाता शहराचा विकास झाला नसेल तर त्याला कारणीभूत असणारी ही मोठमोठी अतिक्रमणं. अर्थात नगरपासून तर सावळीवरपर्यंत बहुतांश शहरामध्ये रस्त्याच्याकडील अतिक्रमणे काढण्यात आलेली आहे, परंतु राहाता शहरात मुख्यतः अडथळा ठरणारी ही अतिक्रमणे काढण्यात आलेली नाही, काढत नाही आणि त्यांना वाचवण्यासाठीचा हा वर्षानुवर्ष चाललेला प्रयत्न. ही अतिक्रमणे जर काढली तर जे पोट भरणारे व्यावसायिक आहे ते सुद्धा आपलं अतिक्रमण काढण्यासाठी कधीही तयार आहेत. हा प्रशासनाने विचार लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. या सर्वसामान्य नागरिकांवरती अन्याय होणार नाही याकडे प्रशासनाने लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.